श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. दोन हजार पंचवीसमध्ये नवरात्री आलेली आहे. गणपती बाप्पा गेले की लगेच पितृपक्ष चालू होतं. पितृपक्ष जसं जसं संपत येतं तसं तसं वेद सगळ्यांना वेड लागतं नवरात्रीचं. नवरात्रीमध्ये आपण कशी सेवा करावी, कोणती सेवा करावी, कोणते नियम पाळावे हे आपल्या चॅनलवर मी व्हिडिओ टाकलेले आहेत. पण आपल्याला नवरात्रीमध्ये मी असे पाच ते सहा उपाय, जो कोणी हे उपाय करतो त्याच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी असतील तर त्या शंभर टक्के दूर होतील. आणि ज्या व्यक्तीला खरंच जीवनामध्ये कितीही पैसा कमवला तरी त्याचा पैसाच टिकत नसेल, धनसंपत्तीची कमतरता म्हणजे त्याच्या जीवनामध्ये भासत असेल, तशा व्यक्तींना अवश्य नवरात्रीमध्ये हे पाच उपायापैकी जो उपाय तुम्ही करू शकाल तो उपाय अवश्य श्रद्धेनं भक्तिभावानं केला तर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये धन संपत्ती किती येईल आणि कुठे ठेवावी जागासुद्धा तुम्हाला पुरणार नाही. जर नवरात्रीमध्ये तुम्ही हे पाच उपाय मनापासून केले तर धन संपत्ती तुम्हाला सांभाळणंसुद्धा मुश्किल होईल, एवढी धन संपत्ती येईल. पण त्याच्यासाठी आपल्याला काय उपाय करायचे आणि हे उपाय कसे करायचे पूर्ण व्हिडिओ पहा. या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे. नवरात्रीमध्ये नऊ दिवसामध्ये जसं जमल तसं हे अवश्य पाच उपाय करा. हे उपाय केल्याने तुम्हाला घ घरामध्ये धन संपत्ती आणि कोणत्याही प्रकारच्या समस्या अडचणी असतील तर शंभर टक्के दूर झाल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या बावीस तारखेला नवरात्रीची सुरुवात होणार आहे आणि एक तारखेला महानवमी आहे आणि दोन तारखेला दसरा आहे. तर या दहा दिवसामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. तर आता नवरात्रीची मी तारीख सांगितलेली आहे, अगदी जवळ आलेली आहे नवरात्री आणि तुम्हाला हा व्हिडिओ पहिलेच टाकलेला आहे तुम्हाला तयारी करायला. चला तर मग सुरुवात करूया. नवरात्रीमध्ये आपल्याला भरपूर पैसा, माता लक्ष्मी आपल्या आजूबाजूला आणि आपल्या जवळ स्थिर राहावी, भरपूर पैसा आपल्याकडे राहावा आणि आपला कमवलेला पैसा तो टिकवून राहावा, त्यासाठी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी पहिला उपाय काय करावा. जर आपल्याला माता लक्ष्मी कायम आपल्या घरावर आणि आपल्यावर टिकून राहावी असं वाटत असेल तर कोणतीही नदी असो किंवा एखादी घराच्या आजूबाजूला विहीर असो, दररोज नऊ दिवस एक तुपाचा दिवा सकाळ किंवा संध्याकाळ आपल्याला एक दिवा दररोज दीपदान करायचं गंगे मातेला. विहिरीला करा, नदीला करा, एखादा आजूबाजूला जर आपल्या मंदिर असेल तिथं पाणी असेल तर तिथं करा. दररोज न विसरता एकच टाईम ठेवा. याने तुमच्या घरामध्ये खरंच पैशाची धन आणि जे होती ती होणार नाही. नंबर दोन, दररोज आपल्याला वड असतो, वडाच्या झाडाला पारंब्या असतात, अशा अशा लटकलेल्या पारंब्या असतात.
जो व्यक्ती नवरात्रीच्या काळामध्ये, नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये जो व्यक्ती वडाच्या झाडाच्या पारंब्या आणतो आणि तो पारंब्या आणून स्वच्छ पाण्याने, गंगाजलाने, गोमित्राने, हळदीच्या पाण्याने स्वच्छ धुतो आणि धुवून सुकवतो, त्या पारंब्या घ्यायच्या आणि त्या पारंब्या घेऊन नवरात्रीमध्ये देवीच्या जवळ आपल्याला ठेवायच्या आणि देवीच्या जवळ ठेवून आपल्याला आपल्या कुलदेवी, जी तुमची कुलदेवी आहे त्या कुलदेवीचा एक माळ जप करायचा आणि एक माळ जप करून त्या पारंब्या लाल कपड्यामध्ये बांधायच्या आणि माताच्या चरणाजवळ मा जप करून झाल्यावर त्या माताच्या चरणाजवळच्या पारंब्या उचलायच्या, हातात घ्यायच्या. माताला म्हणायचं, माझ्या घरामध्ये जो काय पैसा आलेला टिकत नाही आणि ज्या पैशाची आम्हाला अपेक्षा असती, आम्हाला हवा तेवढा जेवढ्या गरजा आहेत त्या पूर्ण होण्यापुरता पण पैसा येत नाही, म्हणजे भरपूर धनप्राप्ती हो, तू स्थिर राहा, माझ्या घरामधून कधीही तू आली तशा पावलाने जाऊ नको, अशी प्रार्थना करायची. आणि त्या पारंब्या घेऊन आपल्याला आपल्या ज्या ठिकाणी आपण पैसा ठेवतो त्या ठिकाणी माता लक्ष्मीचं नऊ रूपाची, माता लक्ष्मीची नऊ रूपामध्ये विधिवत पूजा केली जाते. तर नऊ नऊ देवींचं आव्हान करायचं आणि आव्हान करून माता देवीचा आशीर्वाद घेऊन माता लक्ष्मीला स्थिर राहा म्हणून आपल्या तिजोरीमध्ये त्या पारंब्या वडाच्या ठेवायच्या. दुसरा उपाय मी सांगितलेला. आता तिसरा उपाय, ज्या घरामध्ये आर्थिक चणचण आहे, ज्या घरामध्ये होणं खूप कामं असे असे जवळ येतात आणि होता होता राहतात, मुलांच्या नोकरीच्या बाबतीमध्ये, शिक्षणाच्या बाबतीमध्ये काही ना काहीतरी अडचणी येतात. आता आपण एखादं घर घेतो, ज्या महिलांना पुरुषांना आजसुद्धा म्हणजे शहरासारख्या ठिकाणी घर घेणं खूप मुश्किल झालेलं आहे. शंभर टक्के तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्हाला प्रॉपर्टी घ्यायची असेल, काही शेती घ्यायची असेल, काही जागा घ्यायची असेल किंवा घर बांधायचं असेल तर नवरात्रीमध्ये कोणत्याही प्रकारची ही तुम्हाला समस्या होत असेल तर नवरात्रीमध्ये दररोज आपल्याला पिंपळाच्या झाडाची षोडशोपचार पूजा अवश्य करावे. तिथं नारायणाचा वास आहे, लक्ष्मी नारायणाचा वास आहे, तिथं ब्रह्मा विष्णू महेशांचा वास आहे. आणि हे दहा दिवस आहे, हे दहा दिवसामध्ये माता दुर्गा पृथ्वीवर आलेली असते आणि या दहा दिवसामध्ये सुद्धा देवी देवता सर्वांची म्हणजे सर्वजण नवरात्रीमध्ये देवीची आराधना करतात, देवीचं आव्हान करतात. म्हणजे जिकडं तिकडं पूर्ण शुभ्रतेचं वातावरण असतं, जिकडं तिकडं सकारात्मकता फैलाली असते. आणि प्रत्यक्षात तुम्हाला वडा पिंपळाचं झाड म्हणजे लक्ष्मी नारायण प्रत्यक्षात तिथं असतात. म्हणून हा शुभ काळामध्ये कधीही आपण आता महादेवाची सेवा करतो, पण महादेवाची सेवा जेव्हा आपण सायंकाळी करतो, प्रदोष काळामध्ये करतो, तेव्हा पटकन शीघ्र आपल्याला महादेव प्रसन्न होतात. तसंच हा जो काळ आहे तर आपल्याला आपल्या मनासारखं घर व्हावं, मनासारखं घरामध्ये वातावरण राहावं, मनासारखी घरामध्ये शांतता राहावी, प्रत्येकाला प्रत्येकाच्या मनासारखं आयुष्य जीवन जगण्याचं म्हणजे जीवन जगण्याचा संधी मिळावी असं वाटत असेल तर पिंपळाच्या झाडाला एक लाल कपडा आपल्याला घ्यायचा, सुती, आणि आपल्याला लाल कपडा घेऊन आपल्याला एक दिवा घ्यायचा, दररोज कणकेचा किंवा मातीचा दिवा, दररोज तुपाचा किंवा जे तेल तुम्ही खाता तो तेल आपल्याला दररोज पिंपळाच्या झाडाला दिवा प्रज्वलित करायचा आणि एक वस्त्र अर्पण करायचं आणि एक फूल अर्पण करायचं, धूप दीप ओवाळायची आणि तुम्हाला जेवढ्या जमतील तेवढ्या परिक्रमा तीन करा, पाच करा, सात करा, अकरा करा, एकावन्न करा, एकवीस करा, एकशे आठ करा परिक्रमा. जो व्यक्ती नवरात्रीमध्ये म्हणजे बंधन देव देवाला म्हणजे हे बंधन आपल्या याच्यामध्ये अन्न आहे, जो व्यक्ती करेल त्याला कधीच पैशाची कमी पडणार नाही. आपल्याला हे नवरात्रीमध्ये दररोज नऊ दिवस ही सेवा करायची आहे आणि ही सेवा तुम्ही सायंकाळी करू शकता किंवा सकाळी करू शकता. दररोज आपल्याला ही सेवा केल्याने तुम्हाला तुमच्या मनातल्या कोणत्याही प्रकारच्या पैशाच्या बाबतीतल्या इच्छा असतील, काही वस्तू घ्यायची इच्छा असेल किंवा आपल्याला घर घ्यायची इच्छा असेल तर नवरात्रीमध्ये ही सेवा करून पहा. एका महिन्याच्या आत तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, तुमचं घर झाल्याशिवाय राहणार नाही. आता चौथी इच्छा ही आहे की आपल्याला आपल्या घरामध्ये नऊ दिवस नवरात्रीचे जो व्यक्ती ब्रह्ममुहूर्तावर उठून माता लक्ष लक्ष्मीचा श्री सुक्तम दररोज सोळा वेळा दररोज वाच वाचतो, कोणतीही महिला असो पुरुष असो, जी महिला माता लक्ष्मीचं प्रत्यक्षात दर्शन घ्यायची इच्छा असेल आणि माता लक्ष्मी आपल्याला प्रसन्न व्हावी आणि आपल्याला कधीही पैशाची कमी, सोन्याची कमी, धनसंपत्तीची कमी पडावी नाही असं वाटत असेल तर ब्रह्मा मुहूर्तावर किंवा सूर्य उगवायच्या पहिले, सूर्योदय व्हायच्या पहिले आपल्याला श्री सुक्तमच्या पाठाला सुरुवात करायची आहे. आणि हे तुम्हाला दररोज तुम्ही सोळा वेळा जर नाही केलं, सोळा वेळा खूप पवित्र आणि खूप शुभ मानलं जातं आणि खूप लवकर आपली कोणती इच्छा असेल ती ती लवकर कव्हर होते आणि शंभर टक्के ती लवकर पूर्ण होते, म्हणून सोळा वेळा खूप चांगला आहे. जर सोळा वेळा नाही झालं तर नवरात्रीमध्ये नऊ दिवस करून पुढे एकशे आठ दिवस ही सेवा जर चालू ठेवली तर तुमच्या घरामध्ये असा एवढा पैसा येईल, एवढा पैसा येईल, एवढा पैसा येईल, भरपूर म्हणजे विचारसुद्धा तुम्ही करू शकणार नाही की कोणत्या ना कोणत्या ना दिशेनं तुमच्या घरामध्ये पैसा वारंवार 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 तुम्हाला कधीच पैशाची कमी पडणार नाही, कधीच तुम्हाला म्हणजे पैशाची चणचण भासणार नाही. पण आपल्याला ही एकशे आठ दिवस सेवा, एकशे आठ दिवस सेवा चालू ठेवली तर, कारण श्री सुक्तम प्रत्येक श्लोक जे आहे तुम्ही मनापासून शांततेनं वाचा. प्रत्येक श्लोक म्हणजे तुम्ही हे जर रोज वाचू शकला नाही तर नवरात्री येईपर्यंत ऐका तुम्ही. जेव्हा तुम्ही आता माझ्या अंगाला काटा यायला, ज्या घरामध्ये श्री सुक्तमचा पाठ ऐकला किंवा वाचला त्या घरामध्ये कधीच पैशाची कमी पडत नाही, शांतता कधीच कमी पडत नाही, प्रसन्नता कधीच कमी पडत नाही. एकदम स्वर्गासारखं ते घर होऊन जातं आणि एकदम स्वर्गासारखं त्या घरामधलं वातावरण राहतं. असं वाटतं की हे स्वर्ग आहे, एक मंदिर आहे. म्हणून श्री सुक्तमचा पाठ आपल्याला सकाळी सकाळी अकरा वेळा दररोज केला तर दहा दिवसामध्ये तुमचे अवश्य एकशे आठ पाठ होऊन जातात. पण एकशे आठ दिवस ही सेवा केली तर तुम्हाला आयुष्यामध्ये कधीच पैसा कमी पडणार नाही. आता सहा नंबरचा हा उपाय आहे, ही सेवा आहे. दसऱ्यामध्ये आपल्याला कनकधारा म्हणजे माता दुर्गाची नऊ रूपांची आपण विवि नऊ रूपांची विधिवत पूजा करतो, माता लक्ष्मीला प्रसन्न करतो. तेव्हा माता लक्ष्मीला दु म्हणजे खिरीचा नैवेद्य अर्पण करून कनकधारा स्तोत्राचं पठण दररोज नऊ वेळा आपल्याला पठण करायचं आहे. नऊ वेळा ज्या घरामध्ये कनकधारा स्तोत्र पठण होतं त्या घरामध्ये कधीच कोणाचं आरोग्य बिघडणार नाही. कुणालाही आजार असेल तो आजार नष्ट होऊन जातो. त्या घरामध्ये कधीच धन धान्य कमी संप धन संपत्ती कमी पडणार नाही. त्या घरामधलं प्रसन्नता वाढत जाते, सकारात्मकता वाढत जाते, नकारात्मकता पूर्ण नष्ट होऊन जाते. कनकधारा स्तोत्र आपल्याला नऊ वेळा दररोज पठण करायचं. याला कोणतंही वेळेचं बंधन नाही, कधीही करू शकता. सातवा उपाय हा आहे, ज्या घरामध्ये माता लक्ष्मीची पूजा केली जाते त्या घरामध्ये जेव्हा तुम्ही पूजा करता त्या नऊ दिवसामध्ये दररोज एक दान, कोणतंही एखादा कोणताही व्यक्ती आहे त्याला तुमच्या मदतीची गरज आहे, ती कोणतीही मदत असो, पैशाची असू दे, कपड्याची असू दे, कोणती तरी अशी अंगमेहनतीची मदत असू दे, कोणतीही मदत दररोज एक मदत तुम्हाला करायची आहे, एक दान करायचं आहे अवश्य. आणि एक दान केल्यानंतर शेवटच्या दिवशी आपल्याला काय करायचं, उपवास असो नसो, घटस्थापना असो नसो, नवरात्री करो नाही करो, नऊ दिवसामध्ये नऊ शेवटच्या दिवशी नऊ कुमारिका आणून त्यांना भेट वस्तू देऊन त्यांची विधिवत पूजा करून त्यांना त्यांचा मान सन्मान करून त्यांचं दर्शन घेऊन त्यांना प्रसन्न करून खुश करून घराच्या बाहेर पाठवा. तुम्हाला आयुष्यात काय भविष्यामध्ये कधी कोणत्याच गोष्टीची कमी पडणार नाही. तर हे नवरात्रीमध्ये अवश्य हे पाच ते सात उपाय सांगितलेले आहेत. यापैकी तुम्हाला जो अवश्य वाटला, जो खरा वाटला, प्रत्येक उपाय मनापासून श्रद्धेनं भक्तिभावना केला, मनामध्ये भाव धरून ठेवावला आणि विश्वास ठेवला तर शंभर टक्के इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. जो उपाय करू शकता तो नक्की अवश्य करा. तुमची इच्छा असेल मनापासून खरंच पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर विश्वास ठेवा आणि करा. इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय माता दी. कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला एक सेकंड लागतो, लाईक करायला विसरू नका. जय माता दी.